लागला मौका धनंजय मुंडेंना धक्का परळीच्या व्यापाऱ्यांनी खेतला धसका रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल सादर करीत आहे पडद्या मागच राजकारण पडद्या मागच राजकारण पडद्या राजकारण रत्नाकर औसेकर आवाजांचा बादशाह सादर करीत आहे नमस्कार मित्रांनो वर्ष नव्हे बाज नवा अंदाज नवा रत्नाकर आवसेकर युट्यूब चॅनल मध्ये अर्थातच मी रत्नाकर आवसेकर मित्रांनो मोका लागला मकोका लागला मोका धनंजय मुंडेंना धक्का आणि परळीकरांना धसका मोका धक्का आणि धसका परळीकरांनी धसका घेतलाय परळीच्या व्यापाऱ्यांनी धसका घेतलाय आणि मित्रांनो काय झालं काल काल क्षणामध्येच दहा मिनिटात सगळं वातावरण बदललं क्षणात असं वाटत होतं की आत्ता करणांना जामीन मिळणार त्या आनंदामध्ये वाल्मिकराडाचे कार्यकर्ते होते आणि क्षणातच वातावरण बदललं कारण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सांगत होते की मी कोणालाही सोडणार नाही फक्त मुख्यमंत्र्यांची रचना तयार होत होती मित्रांनो त्यामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला वाटत होतो का मुख्यमंत्री पाठीशी घालतायत का मुख्यमंत्री आकाला वाचवतायत का मुख्यमंत्री आकाच्या आकाला वाचवतायत हा संभ्रम दूर झालेला आता मित्रांनो आणि म्हणूनच आता एक नवीन पायंडा पडला की गुन्हेगार सुद्धा स्वतःचे समर्थक निर्माण तयार करायला लागलेले आणि मित्रांनो कालचं तुम्ही वातावरण बघितलेलं आहे दहा मिनिटात परळी ऑफ परळी बंद हा काय प्रकार आहे तुम्ही परळी ज्या वेळेस वाल्मिक कराड सापडत नव्हता त्यावेळेस नाही परळी बंद केली वाल्मिक कराडला स्वतः शरण झाला त्यावेळेस प्रणाली बंद नाही झाली वाल्मिकरणांनी वाल्मिकरणा ज्या वेळेस म्हणजे आपल्या खंडणीच्या प्रकरणामध्ये गोलत त्यावेळेस नाही परळी बंद कारण प्रत्येकाला एक अपेक्षा होती प्रत्येकाला एक अपेक्षा होती एक आशा होती की आमचा वर आकाचा आकावर बसलेला आहे आता सुरेश धसांच्या भाषेत जर स्पष्ट सांगायचं ठरलं तर, तर मित्रांनो लक्षात ठेवा सुरेश धसांनी काल जाहीर करून सांगितलं की आका म्हणजे वाल्मिककरण आणि आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे धनंजय मुंडे अडचणीत आलेत का शंभर टक्के आलेले आहेत मित्रांनो धनंजय मुंडे अडचणीमध्ये आलेले आहेत आणि लवकरच धनंजय मुंडे राजीनामा देतील का अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये काल सुद्धा सांगितलेलं आहे की कुठंतरी धनुभवनी नैतिकता जबाबदारी पाहिजे मॉरल स्वतःची नैतिकता ही कुठंतरी राजकारणामध्ये शेवटी पद येतात आणि जातात राजकारण आज असतं उद्या नाही पण कुठंतरी नैतिकता मॉरल स्वतःचा नैतिकता ही जपली पाहिजे त्यांनी उदाहरण सुद्धा दिलं सुप्रियाता या अशोक चव्हाणांनी पहा एक मिनिटाच्या राजीनामा देऊन मोकळे झाले धनंजय मुंडे राजीनामा देतील का आणि अंतर्गत काय घडलेलं आहे काहीतरी गुपित आहे मित्रांनो कारण कालची जी घटना आहे परळी बंद का धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे संकेत मिळाले का मोका लागल्या बरोबर वातावरण बदललेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काल आम्हाला आश्चर्याचं वाटलं मित्रांनो की ज्या वेळेस न्यूज रिपोर्टर परळी शहरात फिरत होते प्रत्येक व्यापाऱ्याला ते विचारत होते अरे बाबा तुम्ही दुकान का बंद करताय तुम्ही दुकान का बंद करताय एकही व्यापारी वाल्मिकराचं नाव आपल्या तोंडा ना मुला मुखातून घेत हो नव्हता एकही व्यापारी एवढा दहशतीमध्ये दिसता काय की बाबा आम्हाला काय माहितीये बाजूच्यानं बंद केलं म्हणून मी अहो सगळ्या जगाला माहित झालेले काय झाले रात्र दिवस टीव्ही समोर परळीतला व्यापारी आहे परळीतला सर्व बीड जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस टीव्ही समोर बसून आहे की काय घडतंय काय घडतंय आणि हे व्यापारी आपलं तोंड उडायला तयार नाहीत मित्रांनो ही दहशत आहे ही दहशत आहे आणि हीच दहशत मोडून काढण्याचं पण सुरेश दसांनी घेतलेलं आहे मनोज जरांगीनी घेतलेला आहे संदीप क्षीरसागरांनी घेतलेला आहे आता मोका लागल्या बरोबर त्यांचे ताबडतोब बॅनरला जोडे मारायचा कार्यक्रम त्यांनी ह्या लोकांनी सुरू केला अहो त्यांच्या फोटोला जोडे मारून काय मिळणार आहे मित्रांनो त्यांच्या फोटोला जोडे मारून काय मिळणार आहे का मोका वापस येणार आहे का गुन्हेगार वापस येणार आहे आणि जर संतोष देशमुख वापस येणार असेल तर हरकत नाही सगळेच गुन्हे वापस होतील ना मानून द्या संतोष देशमुखला वापस आणून द्या संतोष समोर उभं करा सगळ्याच्या सगळे गुन्हे एक मिनिटात सगळे माफ होऊन जातील मोका जाईल वाल्मिक जा मुंडेंना मंत्रीपद काय अजून मोठं पद मिळेल द्या संतोष देशमुखला वापस आण आणि मित्रांनो काल त्यांनी वाल्मिक शवस्त्र अस्त्र आपलं बाहेर काढलं आपल्या परिवाराला त्यांनी पोलीस स्टेशन समोर मातुश्री ही बिचारी माय मावजी हे पहा प्रत्येकाला आपलं लिखरू हे प्यार नसतं प्रत्येकाला मुलाबद्दल प्रेम वाटणं हे तितकंच समर्थनीय आहे आणि एखादी आई आपल्या मुलाला वाचवण्यासाठी प्रयत्न करू शकते एक सर्वसामान्य माणसाला सुद्धा समजतं पण मित्रांनो याच भोळ्या माय मावशीला भोळ्या माझ्या आईला काय माहिती की माझा वाल्मिक काय करतोय काय माहिती माझा नातू करतो काय करतोय काय माहिती एवढी प्रॉपर्टी कुठून आणतोय काय माहिती कुठं खंडण्या चालू आहेत कुठं हायवा चालू आहे कुठं हवे काम चालू आहेत कुठं हार्वेस्टरच्या माध्यमातून आठ आठ लाख गोळा केले जातात एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचे हे माऊलीला माहिती आहे त्या म्हणून अंजली दमाणी यांनी आहे की ताई साहजिक आहे तुमची आश्रू येणं साहजिक आहे माझा मुलगा वाचला पाहिजे तो गुन्हेगार जरी असला तरी तो वाचला पाहिजे ही वाटणं हे साहजिक आहे पण हा एक नवीन पांडा पडतोय टाकीवर चढा आंदोलन करा गाड्या तोडा बंद करा काल संक्रांतीचा दिवस व्यापाऱ्यांचा सणासुदीचा दिवस लोकांची खरेदीचा दिवस आणि त्याच दिवशी सगळ्या व्यापाऱ्यांना आदेश आला बंद करा बंद करा बंद करा मोटरसायकलवर त्यांचे वाल्मिकिराणाचे समर्थक पूर्ण परळी शहरात फिरत होते आणि प्रत्येक जण सांगत होते बांधकार बंद कर बंद कर व्यापाऱ्यांनी काय मनातून बंद केलं मना का व्यापारी बोलत का नाही अहो व्यापारीच काय मी तिथल्या काय आमच्या पत्रकार मित्रांना कर फोन लावला पत्रकार मित्र म्हणाला जोपर्यंत या केसचा न्याय लागत नाही जोपर्यंत यामध्ये काही घडत नाही आम्हाला तुम्ही आवसेकर फोन करू नका आम्ही तुम्हाला काही सांगू शकत नाही एवढी दहशत त्या पत्रकारावर सुद्धा मित्रांनो ही अत्यंत अत्यंत क्लेशदायक घटना आहे आणि कालचा मकोका जो लागला वाल्मीकर अडकलेला आहे पुरता अडकलेला आहे आता मित्रांनो आणि एका मागो एक हे अडकवण्याचं काम आता चालूच राहणार आहे याच्यातून निघाला की त्याच्यातून बाहेर येणार पुन्हा पुन्हा न्यायालयीन पुन्हा दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याला पोलीस एसआयटी घेणार आणि त्यामुळं हा एसआयटीचा फास आता हळूहळू आवळला जातोय आणि नक्कीच संतोष देशमुखच्या आत्म्याला समाधान मिळणार कारण संतोष देशमुखचा ज्या पद्धतीनं निर्घुनपणे हत्या करण्यात आली त्या हत्येला आता जवळपास छत्तीस सत्तीस सदोतीस दिवस होत आलेले आहेत मित्रांनो आणि संपूर्ण महाराष्ट्र एकाच घटनेकडे डोळे लावून बसलेला आहे पूर्ण मीडिया आता तर म्हणे पूर्ण देश झारखंडमधल्या काही मित्रांचे फोन आले गुजरातमधून काही फोन आले कर्नाटकमधून काही की संतोष देशमुख हे हत्या हे आज देश पातळीवरचा विषय झालेला आहे आणि सगळ्यांचं लक्ष परळीवर आहे सगळ्यांचं लक्ष धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर आहे आणि धनंजय मुंडे या उपरही राजीनामा देणार का हा थोडा शंकेचा विषय देतील का आणि त्यांचं नाव कोणीतरी जाहीर करत नाही का छोट्या आकाने सांगितलेलं मोठ्या आकड्यांना बघा मला वाचवा नाहीतर मी तर संपायला लागलो मी तर संपणार तुम्हालाही नाही सोडणं असं होईल का आणि जर असं झालं तर धनंजय मुंडे नक्कीच अडचणीत येऊ शकतात त्यामुळे धनंजय मुंडेंनी ताबडतोब कालची अजितदादा सोबतची असलेली मिटिंग राहीत केली आणि ताबडतोब अजितदादांची दहा मिनिटात भेट घेऊन ते परळीकड निघाले परळीकड निघाले परळी शांत करण्यासाठी परळीकरांना समजूत घालण्यासाठी परळीकरांचं सांत्वन करण्यासाठी कशासाठी आली परळीमध्ये का पुन्हा पोलिसावर दबाव येण्यासाठी का पोलीस पुन्हा त्यांच्या इशाऱ्यावर चालण्यासाठी पण आता हे प्रकार एवढं पुढे गेलेलं आहे की मुख्यमंत्री ज्या पद्धतीने सांगत होते की मी कोणालाही सोडणार नाही सोडणार नाही सोडणार नाही आणि जो मुख्यमंत्र्यावर दबाव होता काल कुठंतरी दादा सुद्धा काल बोलते झाले अजित दादा सुद्धा बोलून दाखवलं की कायद्यापुढे कोणीही मोठा नाही मग तो कोणत्याही पक्षाचा असो कुणासोबतही त्याचे फोटो असो आता वाल्मीक कराड धनंजय मुंडेच्या गलिकी हड्डी बनलेला आहे मित्रांनो ती गिळता येत नाही आणि बाहेर काढता येत नाही ही गले की हड्डी कशी निघणारे हा येणारा काळ सांगणारे कदाचित ही हड्डी धनंजय मुंडेंना राजकारणाच्या या सारीपाटावरून बाजूला करू शकते का, का धनंजय मुंडे राजीनामा देतात का आणि धनंजय मुंडे आपली भूमिका दोन दिवसात जाहीर करणार असा जो काळ एक सूर आला मग दोन दिवसात धनंजय मुंडे राजीनामा देणार का का धनंजय मुंडे चिंतनासाठी कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी कार्यकर्त्यांचे मन वळवण्यासाठी कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्यासाठी किंवा पुढे राजीनाम्यानंतर जे होणार परळीचा विध्वंस आहे राजीनाम्यानंतर जी परळी बंद होणार राजनाम्यानंतर जे व्यापाऱ्यांचं नुकसान होणार याच्याशी चर्चा करण्यासाठी धनंजय मुंडे परळीत येत आहेत का आणि धनंजय मुंडे परळीत येत आहेत याला फार महत्व आहे कारण धनंजय मुंडेंचं ऐकणारी ही सगळी कार्यकर्ते धनंजय मुंडेंनी जर आदेश दिला की कोणत्याही व्यापाऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे परळी शांत राहिलं पाहिजे तर नक्कीच परळी शांत राहील आणि सगळ्या व्यापाऱ्यांना तीच अपेक्षा आहे आता आता संक्रांतीचा सण आहे लेकीबाळी गावाकडे आलेल्या आहेत आणि त्या लेकीबाळींना बाळींना सहजा आहेर वगैरे करायची आता खरेदीचीही वेळ आहे आणि याच वेळेस व्यापाऱ्यांचा काल बरोबर पाच वाजता परळी बंदचा नारा झाला व्यापाऱ्यांना धसका बसला म्हणून मी जे माझं टायटल घेतलं की बोको का लागला मको का लागणार होता मको का लागणार हे धुरेश पूर्णपणे माहित होतं आणि देवेंद्र फडणवीसांनी पूर्णपणे ताकतेने या प्रकारामध्ये लक्ष घातलंय आणि त्यांनी सांगितले की कोणाचीही गाय केली जाणार नाही आणि हे सिद्ध करून दाखवतात काल मला अजून एक आश्चर्य वाटलं की मनोज जरांगे पाटलांनी काल मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलेलं मनोज जरांगे पाटील मी सर्वप्रथम मुख्यमंत्र्यांबद्दल चांगलं बोललेलं काल ऐकलं हे असं वाटलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीतरी बदल घडतोय महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी परिवर्तन होत आहे आणि महाराष्ट्राचं राजकारण योग्य ट्रॅकवर चालतंय का असं आता वाटायला लागलंय तर मनोज जरांगे पाटलांनी ज्यामुळं मनोज जरांगेमुळं लोकसभेत बीजेपी जे झाली त्याच बीजेपीचं काल कौतुक त्याच महायुतीचं कौतुक त्याच देवेंद्र फडणवीसांचं ज्या देवेंद्रजीवर राजदूत रात्रंदुसियाची राखोळी सुरू होती त्याच देवेंद्र फडणवीसांवर काल कौतुकांचा वर्षाव म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी करणं याला फार विशेष महत्व मित्रांनो आणि म्हणून मला काल असं वाटलं की कुठेतरी राजकारणाचा ट्रॅक बदलतोय कुठेतरी ट्रॅक बदलतोय का मनोज जरांगे पाटलांना मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलेलं आहे की मला परळीकडली गुंडगिरी मोडूत काढायची परळीचं राजकारण बदलायचंय आणि काल तर काय झालं ही घटना व्हायला नकोय त्या घटना व्हायला नको की कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याच्या समर्थनात अंगावर रॉकेट टाकून पेट्रोल टाकून जाळून घेतलं ही घटना अत्यंत क्लेशदायक आहे मित्रांनो तुम्ही आंदोलन करा तुम्ही नक्कीच आवाज उठवा तुम्ही नक्कीच रस्त्यावर या गरज पडली तर त्यांच्या त्या फोटोला जोडे मारले त्याचही या महाराष्ट्राला काही वाटलं नाही पण ज्यावेळेस तुम्ही स्वतःवर अटॅक करून घ्यायला ज्यावेळेस तुम्ही स्वतः स्वतःला इजा करून घ्यायला इथं कुठंतरी अति होतंय का असं आता सगळ्या महाराष्ट्रातल्या सामान्य दर्शकांना वाटायला लागले की हे परळीत चाललंय काय गुन्हेगार सुद्धा आपले समर्थक निर्माण तयार करतायत का गुन्हेगार सुद्धा पाणीवर टाक्या चढवणारे काही माणसं त्यांच्याकडे आहेत का की जे आंदोलन करणारे काही लोक आहेत का बाजार बंद करणारे काही लोक आहेत का आणि व्यापाऱ्यांना परळीच्या विटीच धरू नका असं आमचं एक सगळ्यांना कळकळीच विनंती आहे कारण ज्या व्यापाऱ्यांच्या जीवावर ही परळी चालते हे परळी तीर्थक्षेत्र आहे परळी दररोज येणारे हजारो भाविक दर्शनासाठी येतात परळीकडे परळीचं म्हणजे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि त्याच्यासाठी नक्कीच भक्ती भाव ठेवून लोक परळीच्या दिशेने येतात तर त्या लोकांची गैरसोय होईल का आज एवढी भयानक परिस्थिती आहे की मला काही मित्रांचे फोन आले की म्हणले दादा काही आमचे विद्यार्थी मित्र पुण्यामध्ये फिरतायत मुंबईमध्ये फिरतायत शिक्षणासाठी जात आहेत फ्लॅट केल्या मागतायत रूम केल्या ना मागतायत लोक विचारतात तुम्ही कुठले तर त्या तो ज्यावेळेस सांगतो की मी परळीचा परळीचा म्हणल्याबरोबर दरवाजा बंद केला जातो त्याच्याशी बोलत सुद्धा नाहीत घरमालक जागा द्यायचं तर राम राहिलं एवढी परळीची बदनामी होती का एवढं परळीची दहशत निर्माण झाली का आणि त्यातल्या त्यात त्याला त्यात नाव विचारलं जातं आणि त्यानं जर कराड मुंडे घुले अशा प्रकारची नावं जर सांगितली तर लोक ताबुडतोब दरवाजा बंद करतात हे एका समाजाला बदनाम करण्याचा डाव चालू का इथं कुठंतरी ह्या संतोष देशमुखच्या हत्यामध्ये जातीवाद आणण्याचं काम सुरू झालेलं आहे का। काल सुद्धा आम्ही बघितलेलं आहे वाल्मिकिराळच्या पत्नी शेवटी शेवटी पुन्हा पुन्हा समाजावर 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 अशा चर्चा चालू होत समाज अरे हत्यामध्ये समाज आला कुठं इथं जातीला रंग द्यायचा कार्यक्रम पुन्हा का सुरू झाला की माझा समाज छोटा आहे म्हणून माझ्या समाजात दोन मंत्री झाले याच जळण सुरेश धसांना याचं जळण संदीप क्षीरसागरांना याच जळण मनोज जरांगे पाटलांना झालं म्हणून हे केलेलं षडयंत्र आहे का त्यांना माहित होतं संतोषची हत्या होणार आहे आणि मित्रांनो इगो जाणीवपूर्वक लक्षात ठेवा की यामध्ये जातीवाद आणू नका फक्त आमचं सर्वांना एकच सांगणं आहे की परळीची शांतता परळीची शांतता भंग होऊ देऊ नका व्यापाऱ्यांनो आपण दहशतीमध्ये आहात प्रत्येक व्यापाऱ्याला परळीमध्ये व्यापार करायचा आहे प्रत्येक व्यापाऱ्यांची मुलं बाळं परळीमध्ये शिकतायत प्रत्येक व्यापाऱ्यांना तिथे राहायचं आहे कित्येकांचे बंगले कित्येकांच्या प्रॉपर्टी आहेत ते सोडून तर व्यापारी जाऊ शकत नाहीत आणि व्यापाऱ्यांना दहशत राहणं हे काळाची गरज आहे मग असा कोणता दबाव आला की परळी पाच मिनिटात क्लोज झालं बंद झालं परळी बंद परळीतले व्यवहार बंद अहो दररोज कितीतरी करोड रुपयाचं नुकसान आता ह्या परळीकरणास असावं लागणार आहे आणि मतदार आणि आपल्या सगळं मत सॉरी हे जे सगळे नागरिक आहेत ही जी सगळी परळीकर जनता आहे हे जे सगळे व्यापारी आहेत एकही एक व्यापारी तोंड उघडत नाही काल अनेक रिपोर्टर फिरत होते का बंद करताय का बंद करताय का बंद करताय एक काही व्यापारी सांगत नव्हता की आम्ही का बंद करतोय एखाद दुसरा व्यापारी म्हणजे शंभर टक्क्यातले फक्त दोन टक्के बोलले की वाल्मिकांना मोका का लागला म्हणून आम्ही बंद करतोय त्यांच्या समर्थनात आम्ही बंद करतोय समर्थन समर्थक असावे राजकारण हे समर्थकाशिवाय चालूच शकत नाही पण हे समर्थक स्वतःच्या जीवाचं सुद्धा बरं वाईट करून घ्यावेल ही मात्र राजकारणाची शोकांतिका आहे असं आम्हाला वाटतं मित्रांनो हो म्हणून म्हणून मी माझा विषय धरला होता की लागला मोक मो लागला मोक्का धनंजय मुंडेंना धक्का आणि परळीकरांना धसका योग्य वाटलं तर लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद उद्या भेटू आपला हा नवीन एपिसोड आहे ता पडद्या मागचं राजकारणात सुद्धा तेवढाच आशीर्वाद द्या चला उद्याच्या बघू पडद्याच्या माग राजकारणात काय घडणार आहे धन्यवाद ज्यानी मै राजकुमार बोल रहा हूं, तो ज्यानी ध्यान से सुनो आग होती है तो धुआ जरूर निकलता है मीच बोलतोय निडू बोल तुम्हाला बघत राहा पडद्या मागच राजकारण पडद्या मागच राजकारण रत्नाकर औसेकर आवाजांचा बादशाह सादर करीत आहे सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल